नमस्कार, मी स्नेहल. स्वागत आहे तुमचं Snehal Recipes मध्ये. तर आज आपण काळ्या चण्याची अगदी मसालेदार झणझणीत अशी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही भाजी खूप स्वादिष्ट आणि एकदम झणझणीत बनते. तुम्ही इथे दोन चपात्या जास्तीच्याच खाल. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीला.
इथे मी चणे घेतले आहेत. एक कप चणे हे मी सात ते आठ तास पाण्यामध्ये भिजवून घेतले आहेत. ते भिजल्यानंतर जवळजवळ दीड ते दोन कप एवढे झाले आहेत. आता चणे हे ना मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत भिजवून घेतल्यानंतर. आता आपल्याला चणे हे शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी काय करायचंय, यामध्ये आपल्याला दोन इंच एवढा बारीक असा चिरून घेतलेला उभा चिरून घेतलेला आलं घालायचा आहे. त्याचसोबत सात ते आठ बारीक चिरून घेतलेला लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. बारीक असा चिरून घेतलेला हिरव्या मिरच्या घालायच्या. त्याचसोबत दोन इंच दालचिनीचा तुकडा घालायचा. दोन लहान तमालपत्र, तुम्ही एक मोठा तमालपत्र वापरलात तरीही चालेल. एक मसाला वेलची घालायची आणि दोन हिरवी वेलची आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता यामध्ये आपण थोडं पाणी घालूया. चण्याच्या थोडं असं म्हणजे एक इंच वर एवढं पाणी घालायचं आहे. याला आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचंय. त्यासाठी गॅसवर कुकर ठेवला आहे आणि त्यामध्ये असा स्टँड ठेवला आहे. आता कुकरमध्ये थोडं पाणी घालायचं, थोडंच पाणी घालायचं आहे. एक कपभर एवढं आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे बास. आता यावर आपण जो चण्याचा डब्बा तयार करून ठेवला होता तो ठेवूयात. कुकरमध्ये ना स्टँड ठेवल्यामुळे भांड्याला डायरेक्ट अशी हीट नाही लागत. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरच्या आपल्याला एक पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोवर आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊयात. त्यासाठी मी इथे दोन मध्यम आकाराचे टोमॅटो असे जाडसर चिरून घेतले आहेत. त्याचसोबत दोन कांदे असे मी बारीक चिरून घेतले आहेत. कांदा ना हा शक्य तेवढा बारीक आपला चिरून घ्यायचा आहे. आपल्याला आधी ना कांदा हा साईडला ठेवूयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे टोमॅटो आहेत ना ते काढून घेऊयात आणि पाणी न घालता आपल्याला याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. टोमॅटो हे मी मिक्सरला बारीक असे वाटून घेतले आहेत. टोमॅटोची प्युरी ही तयार आहे. आता ती आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आपल्याला भाजीसाठी लागणाऱ्या ग्रेव्हीचा सगळा बेस तयार आहे. त्यासोबत इथे मी कुकरच्या पाच शिट्ट्या ह्या काढून ते थंड करून घेतला आहे. आता ना आपण कुकरचं झाकण आहे ते काढून घेऊया, ओपन करूया. आता आपण चणे हे शिजले आहेत की नाही ते चेक करूया. मस्त चणे हे छानपैकी शिजले आहेत. आता ना आपण याची भाजीही बनवून घेऊया. त्याआधी ना एका भांड्यामध्ये एक अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यासोबत एक अर्धा चमचा लाल तिखट मसाला, एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचंय. सोबतच अर्धा चमचा आपल्याला इथे जिरेपूड घालायची आहे, एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा आपल्याला इथे कसुरी मेथी घालायची आहे.
आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मसाले हे आपल्याला पाण्यासोबत मिसळून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. पाण्यामध्ये ना मसाले घातल्यामुळे ते छान असे भिजून ते छान असे फुलतात आणि ते पटकन असे शिजले जातात. त्याला शिजायला फार असा वेळ लागत नाही. आपले संपूर्ण मसाले हे व्यवस्थित असे एकजीव करून घेतले ना की आता आपल्याला भाजीही तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी ना कढईमध्ये आपल्याला तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल हे आपल्याला हलकं असं गरम करून द्यायचं आहे. तेल हे गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घालायचंय. जिरं ना हे छान असं फुलू द्यायचंय. जिरं फुललं ना की यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे बारीक असा चिरून घेतलेला, आणि कांदा हा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही कांद्याची पेस्ट तयार करून घेतलात तरीही चालेल. अशा छान छान इंटरेस्टिंग रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही स्नेहल रेसिपीजला जरूर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजेच माझ्या अशा नवनवीन रेसिपीचे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. कांदा आपल्याला छान असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे मी कांदा हा छान असा परतून घेतला आहे. कांद्याला हलकासा असा तांबूस रंग यायला सुरुवात झाली आहे आणि कांदा हा छान मऊ सुद्धा झाला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये पाण्यामध्ये भिजवून घेतलेले मसालेही घालायचे आहेत. चमच्याने एकदा मसाले हे छान असे ढवळून घ्यायचे. आता मसाले हे आपल्याला घातले की गॅस हा कमी ठेवायचा आहे आणि मसाले आपल्याला कांद्यासोबत परतून घ्यायचे आहेत. असे पाण्यासोबत मसाले भिजवून घातले की मसाले हे छान असे फुलतात आणि ते पटपट शिजले जातात. त्यासोबत मसाले हे करपतही नाही. मसाले घातल्यानंतर आता आपल्याला हे मिनिटभर परतून घ्यायचं आहे. मसाले घातल्यानंतर मी हे मिनिटभर कांद्यासोबत छान असे परतून घेतले आहे. आता यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेली टोमॅटोची प्युरी घालायची आहे. ती सुद्धा व्यवस्थित अशी मिसळून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. टोमॅटोची प्युरी ही मसाल्यांसोबत व कांद्यासोबत मिसळून घेतली की आता आपल्याला यावर झाकण ठेवायचंय आणि झाकण ठेवून हे आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे आणखी शिजवून घ्यायचं आहे. जवळजवळ दोन मिनिटांनी झाकण काढूयात. साईडने ना ग्रेव्हीला तुम्ही पाहू शकता छान असं तेल सुटलंय. याचा अर्थ असा की ग्रेव्ही ही आपली व्यवस्थित शिजली गेली आहे. ग्रेव्हीतील पाणी हे आटून ग्रेव्हीने तेल सोडायला सुरुवात केली आहे. पळीने एकदा हे ढवळून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेले चणे घालायचे आहेत. संपूर्ण चणे हे यामध्ये घालायचे आहेत. ते छान असे मिसळून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे आहे. चणे हे ग्रेव्हीसोबत मिसळून घेतले की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. मीठ हे व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं, भाजीसोबत एकजीव करून घ्यायचं आहे.
आता मीठ हे व्यवस्थित एकजीव करून घेतलं की यावर पुन्हा असं झाकण ठेवायचंय आणि हे मीडियम फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे जवळजवळ एक पाच मिनिटे गॅस हे मी मीडियम ठेवून हे चणे शिजवून घेतले आहे मीठ घातल्यानंतर. मस्तच. आता तुम्ही पाहू शकता किती मस्त असं साईडने तेल सोडलं आहे. छान अशी उकळी ही आली आहे. आता वरून थोडी कोथिंबीर घालूयात, ती सुद्धा छान अशी व्यवस्थित मिसळून घेऊयात भाजीसोबत. आपली मसालेदार झणझणीत भाजी ही तयार आहे. आता आपण गॅस हा बंद करूयात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही भाजी एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशा छान छान रेसिपीसोबत. तोवर मस्त खा आणि स्वस्त रहा.